पुरोगामी संघटनातर्फे आयोजित करण्यात आलेल्या निर्भय बनो सभेला जाताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दगड, लाठ्या, काठ्या, स्टिक तसेच लोखंडी रॉडच्या सहाय्याने प्राणघातक हल्ला करीत त्यांच्यावर शाई फेकण्यात आली. या घटनेचा महाराष्ट्र सोशल मीडिया दौंड तालुका पत्रकार संघाकडून दिनांक चौदा रोजी निषेध करण्यात आला.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याचा महाराष्ट्र सोशल मीडिया दौंड तालुका पत्रकार संघाच्या वतीने आम्ही सर्व पत्रकार जाहीर असा निषेध करतो. या ज्येष्ठ पत्रकारावरती एका कार्यक्रमाच्या आयोजित दरम्यानमध्ये गाडीवरती दगडफेक, शाही या गोष्टींचा हल्ला करण्यात आलेला आहे. हा भ्या भ्याड हल्ला कदापि आमचा पत्रकार संघटनेच्या वतीने कधी पण सहन केला जाणार नाही. याविषयी आम्ही आता यवत पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक नारायण देशमुख साहेबांना निवेदन दिले निवेदन दिले आहे व निवेदनाद्वारे आम्ही अशी मागणी करतो की ह्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या द्वारे आधारित ह्या गुन्हेगारांना शोधून त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, नाहीतर भविष्यामध्ये असे जर हल्ले होत राहिले तर लोकशाहीचा ग- गळा दाबण्याशिवाय हा पर्याय राहिला नाही असं आम्हाला वाटेल. त्यामुळे आम्ही लिहिण्याचा थांबणार नाही. पत्रकार आहे कधी कोणाबरोबर झुकला नाही, तरी पत्रकार संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर असा निषेध करतो.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.